शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय दोन बालेकिल्ले असणाऱ्या लोणावळा खंडाळा घाटातील एक निसर्गरम्य किल्ल्याला, म्हणजेच किल्ले राजमाची. तर आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. आज आपला सोलो ट्रेक आहे. तर बघू शकता आपण आता इथं गाडी वगैरे लावली आहे, पण किल्ल्याच्या पायथ्याशी एवढी घरं वगैरे दुकानं वगैरे दिसत आहे, परंतु कोणच नाही आहे. त्यामुळे आज आपला सोलो ट्रेक आहे. तर आपण आता इथं आपली गाडी पार्क केली आहे. तर आता आपण चाललो किल्ल्यावर.
लोणावळ्यापासून अगदी 15 किलोमीटर व पुण्यापासून 80 किलोमीटर असणाऱ्या राजमाची किल्ल्याला उदयवाडी असे सुद्धा म्हणतात. Sahyadri च्या पर्वतरांगांमधील निसर्गाच्या सानिध्यात बसलेल्या राजमाची गावाला मनोरंजन व श्रीवर्धन हे दोन बालेकिल्ले लाभलेला किल्ला म्हणजे राजमाची होय. समोरच्या व्हॅलीमध्ये दिसतोय तो आहे कातळधारा धबधबा. पाऊसकाळात त्याचे सौंदर्य पाहायला अनेक पर्यटक भेट देत असतात.
जसं की सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तर ह्या किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत. एक म्हणजे श्रीवर्धनगड आणि दुसरा म्हणजे मनोरंजनगड. तर आत्ता आपण पहिला चाललोय तो म्हणजे श्रीवर्धनगडवर. तर बघूया, बघा पुढे आपला ट्रेक कसा होतोय.
पूर्वीच्या काळी राजमाची किल्ल्याला कोकणचा दरवाजा सुद्धा म्हटले जात होते. ट्रेक चालू झाल्यावर आपल्याला लगेच एका दगडात कोरलेली गुफा पाहायला मिळते. ह्या गुफेमध्ये पाहायला गेले तर दोन्ही खोलीमध्ये स्वच्छ पाणी बघायला मिळते.
मित्रांनो, या दरवाजावरती जर नीट तुम्ही बघितलं तर आपल्याला गणपतीची मूर्ती कोरलेली दिसते. आणि इकडे सुद्धा आल्यावर जर बघितलं ना तर सूर्यफुलाचं शिल्प दिसते आपल्याला हे पूर्णतः. सुरुवातीला ट्रेकला बघायला गेलं तर पूर्णतः पायऱ्या दिसतात, त्यामुळे ट्रेक काय एवढा अवघड असेल असं वाटत नाही. माझ्या मागे जर बघितलं ना तुम्ही, हा जो बॅनर आहे ना, राजमाचीला 4 तारखेला आहे ना शंभूराजांचं जे राज्याभिषेक सोहळा झाला त्याचं पण इथं एक उत्सव होता, त्याचा बॅनर मागे लावलेला आहे. थोडंसं वरती आल्यावर आपण जाऊन पोचलो इथे भैरवनाथाच्या मंदिरापाशी. ह्याला इथं भैरवनाथाची खिंड पण म्हणतात मित्रांनो. तर आता आपण मंदिराचं वगैरे दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन. तर असं म्हटलं जातं छत्रपती शाहू महाराज व थोरले बाजीराव पेशवे यांनी ज्या ही आतमध्ये मंदिरातली जी मूर्ती आहे ना काळभैरवनाथाची व आई जोगेश्वरी मातेची ही मूर्ती भेट दिली होती.
काळभैरवनाथ मंदिराच्या समोरच आपल्याला 3 ते 4 दीपमाळा व शेंदूर लावलेली घोड्याची मूर्ती पाहायला मिळते.
या किल्ल्यावर आपल्याला अनेक ऐतिहासिक वास्तू वगैरे बघायला मिळतात. म्हटलं जातं हा किल्ला सुमारे 2500 वर्ष जुना आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी दरवाजा वगैरे शिल्प वगैरे ह्या दीपमाळा बघायला वगैरे मिळतात.
आता जवळजवळ दुपारचे 4 वाजा आलेत, तरी बरंच अजून ऊन जाणवतंय. बऱ्यापैकी किल्ला वगैरे चढून झाला. आता आपण आलो आता मुख्य दरवाजापाशी. हे जे दिसतंय हे मुख्य दरवाजाचे दोन द्वाराचा भाग आहे. नक्की निम्म तर पडलं इथं. आता इथं एक वैशिष्ट्य बघायला गेलं तर आता या दरवाजाच्या अगदी समोर आपल्याला हा बुरुज बघायला मिळतोय. बुरुज असण्याचं कारण म्हणजे हे शत्रू वगैरे गाफील ठेवण्याला मदत होत होते, त्यामुळे हा बुरुज वगैरे अगदी ह्याच्या समोरच बांधला गेला आहे. तर आता आपण पोचतोय दरवाजाच्या आतमध्ये जे छोट्याशा रूम वगैरे दिसतात ना मित्रांनो, तर हे देवऱ्या म्हणतात. म्हणजे जे पहारेकरी वगैरे असायचे त्यांना राहण्याची वगैरे सोय अशा छोट्या वगैरे रूममध्ये केले जात होते. आता एवढं प्रॉपर त्या रूम वगैरेची जे दिसत वगैरे नाहीये. तर आता इथं जे बघू शकता आपण, बघायला गेलो तर ह्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या दगडाचे वेगवेगळे आकार बघायला मिळतात. दरवाजाच्या वरती आल्यावर आपल्याला दोन पाण्याचे टाके बघायला मिळतात. हे टाकं आता जास्त कडक उन्हाळा वगैरे असल्यामुळं पूर्ण सुकलेलं आहे, थोडंफार पाणी वगैरे दिसत आहे. आता इकडे एक मित्रांनो बघा, इकडे एक टाका आहे. हे टाकं भरलेलं दिसतंय. जेव्हा इथं ओव्हरफ्लो वगैरे म्हणजे जास्त पाणी वगैरे येत असेल तेव्हा हे पलीकडे जात असेल ओव्हरफ्लो होऊन. तर आता आपण पुढे जाऊ. आता आपण परत एका दगडात कोरलेल्या गुफेच्या तिथं आलोय. तर बघू शकता परत इथं दोन दरवाजे वगैरे आपल्याला बघायला मिळतात. तर बघू आतमधून गुफा वगैरे कशी आहे. गुफा पूर्ण रिकामी आहे मित्रांनो. इथं असं राहायची वगैरे सोय असावी, पूर्ण असं राहायची वगैरे सोय, पूर्ण मोठी गुफा वगैरे बघायला भेटते. कमीत कमी मित्रांनो एका एका रूममध्ये 30-40 लोक राहिले, एवढी मोठी इथं गुफा सारखी बघायला मिळते.
या गुफेच्या दरवाजात सुद्धा आपल्याला सूर्यफूल व गणपतीच्या मूर्तीचं शिल्प बघायला मिळते. या किल्ल्यावर असणाऱ्या दोन्ही गुफेंचा आकार आपल्याला सारखाच दिसतो.
आता आपण पोहोचलोय किल्ल्याच्या वरच्या ठिकाणी, सर्वात टॉपला. आणि आता माझ्या मागं तुम्हाला जे दृश्य दिसत आहे ते आहे लोणावळा खंडाळा घाटातील दृश्य. पावसाळ्यात बघायला गेलं तर मित्रांनो सर्वात निसर्ग सुंदर व अप्रतिम दिसणारा भाग म्हणजे हा लोणावळा खंडाळातील घाट.
राजमाची किल्ल्याला लाभलेला आजूबाजूचा Sahyadri पर्वतरांगेचा निसर्ग किल्ला बघण्यास अजून आकर्षक करतो. हा आहे किल्ल्याहून दिसणारा कातरधारा धबधब्याचा पॉइंट आणि हे आहे राजमाची किल्ल्यापासून असणारे अर्धा किलोमीटर अंतरावरचे गोंधनेश्वराचं मंदिर व तेथील तलाव.
बाले किल्ल्याच्या वरती आल्यावर मित्रांनो आपण आलो तर आपल्याला बघायला भेटते एक महादेवाची छोटीशी पिंड बघायला भेटते दगडात कोरलेली. आता आपण हे श्रीवर्धन बाले किल्ल्यावरची सदर बघतोय. हे पूर्णतः मित्रांनो तुटलं पडलेलं वगैरे दिसत आहे सदर वगैरे.
जेव्हा किल्ला मित्रांनो इंग्रजांच्या ताब्यात गेला ना, तेव्हापासून किल्ल्याची वाट तर इंग्रजांनीच लावलेली आहे. बऱ्यापैकी काही गोष्टी पडल्यातच जणू इथे. आता आपण आहे किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी, म्हणजे सर्वात उंच अशा भागी. तर आता आपण ह्या किल्ल्याहून आपल्याला काय काय दिसतंय ते पाहूया. मित्रांनो, किल्ल्याच्या उत्तरेस भागात म्हणजेच माझ्या मागे जे दिसत आहे तो आहे या किल्ल्याचा दुसरा बालेकिल्ला, म्हणजे किल्ले राजमाचीचा दुसरा बालेकिल्ला मनोरंजनगड. आणि अगदी त्याच्या समोर बघायला गेलं तर इकडं जी ती Sahyadri ची पर्वतरांग दिसते ना मित्रांनो, तर इकडं भीमाशंकर, डागभैरी हे आपल्याला बघायला भेटतं. या किल्ल्याहून अजून काही गोष्टी पाहायला गेल्या तर मित्रांनो आपल्याला मावळ प्रांतातील अनेक किल्ले बघायला मिळतात, जसे की विसापूर, तिकोनापेठ, तुंग अशा अनेक किल्ले या किल्ल्याहून आपल्याला बघायला मिळतात. तर किल्ले राजमाचीचा जर इतिहास बघायला गेलं तर इसवी सन 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा कल्याणची स्वारी केली तेव्हा विजापूरच्या आदिलशाहीकडून बरेच किल्ले घेतले. त्यामध्ये मावळ प्रांतातील तुंग, तिकोना, विसापूर अशा अनेक किल्ल्यांचा समावेश होता. त्यामध्ये किल्ले राजमाची ह्या किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने मराठ्यांकडून हा किल्ला घेतला. त्यानंतर अवघ्या काही कालावधीतच मराठ्यांनी हा किल्ला परत मिळवला. त्याच्यानंतर इतिहास हा किल्ल्याचा बघायला गेला तर छत्रपती शाहू महाराजांनी 1713 मध्ये मराठा आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांच्याकडे हा किल्ला स्वाधीन केला. आपण आता मित्रांनो नुकताच श्रीवर्धन किल्ला उतरला आहे. आता आपण राजमाची किल्ल्याचा दुसरा बालेकिल्ला म्हणजे मनोरंजनगड चढायला सुरुवात केली आहे. आता आपण पायथ्यापासून चढायला सुरुवात करतोय. तर इकडनं जाताना जी वाट आहे ना मित्रांनो, हे घनदाट जंगलातनं वगैरे वाट आहे, बराच पालोपाचोळा वगैरे आहे. त्यामुळे हा किल्ला मित्रांनो अगदी छोटा आहे, ट्रेकसाठी काय एवढा वेळ लागायचा नाही आपल्याला. परंतु वाट जी आहे ना ती बरेच गोंधळण्यासारखी आहे. पूर्ण जंगलातनं वगैरे वाट असल्यामुळे काय समजायला झाले. आपण ह्याची ॲक्च्युली वाट आहे ना मित्रांनो, जो आपण श्रीवर्धन गड आहे ना, तिथं जे भैरवनाथाचं मंदिर आहे त्याच्या मागून सुद्धा ह्या किल्ल्याला जाण्यासाठी वाट आहे, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण डायरेक्ट खाली आलो. इथं आल्यावर इथल्या रहिवाशांना विचारलं तर ते बोलले की इथनं वाट आहे, त्यामुळे आपण इकडनं आता येतोय. पण आता आपण इथं चुकल्यासारखं झालंय थोडंफार. सापडलाय रस्ता सापडलाय मित्रांनो. तर आपण जाऊ आता, आपल्याला हा लवकर ट्रेक करायचा आहे.
वगैरे आता मित्रांनो शूजच घाला शक्यतो, असे काटे वगैरे मित्रांनो पायात भरतात बिरतात. आत्ताच माझ्या एक पायात काटा वगैरे भरलाय. आता जवळपास संध्याकाळचे 5:15 वगैरे वाजलेत. आपल्याला ऑलरेडी खूप उशीर झालाय. तर आपण हा लवकरात लवकर किल्ला चढायचा प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर इथल्या सगळ्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न करू, मग खाली लवकरात लवकर उतरायचा प्रयत्न करू. आता थोड्या वेळाने सनसेट वगैरे येईल. आपण आता मनोरंजन बाले किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोचलोय. मित्रांनो, बघायला गेलं तर श्रीवर्धन किल्ल्यापेक्षा आहे ना गड ह्या मनोरंजन किल्ल्याची जी स्थिती आहे ना, म्हणजे डागडुजी म्हणा, ही जरा व्यवस्थित दिसते, म्हणजे नीटनेटके पद्धतीने अजून आहे. कारण का बघायला गेलं तर इथल्या दरवाजाचं वगैरे काही पडलेलं दिसत नाही, नाही का. इथल्या देवऱ्यांच्या खोल्या म्हणा, परत इकडं पण बघा, त्या सर्व व्यवस्थित दिसतात आहे. हा जो महादरवाजा आहे हा पण व्यवस्थित दिसतोय. आता आपण आहे मनोरंजन किल्ल्याच्या बुरुजावर. महादरवाजा तिथून आल्यावर एक बुरुज लागतो, तिथून दिसणारे हे सुंदर दृश्य बघा. आणि हा जो मागं दिसतोय ना मित्रांनो, तो आहे श्रीवर्धन बालेकिल्ला. अगदी समोरासमोर आहे असणारे किल्ले आहेत मित्रांनो हे, म्हणजे नाही का असं त्यामध्ये एवढं काय अंतर नाहीये बघायला गेलं तर. आणि गड सुद्धा बघण्यासारखे खूप छान आहे. किल्ल्याच्या थोडंसं वरती आल्यावर आपल्याला दोन्ही छोटेसे पाण्याचे टाके लागतात मित्रांनो. छोटे पण पूर्ण छान असं आकाराचे टाके आहे मित्रांनो हे. इकडं आल्यावर मित्रांनो बघा ना, आता आपल्याला बाहेरून वाटतंय की असं एखादी खोली वगैरे आहे मोठी, नाही का. आणि आतमध्ये बघायला गेलं ना मित्रांनो तर एक मंदिर पाहायला मिळतंय. खूप सुंदर कलाकृतीचं मंदिर आहे मित्रांनो. छप्पर वगैरे सगळं नाही आहे मंदिराला, पण खूप छान प्रकारचे दगडामध्ये प्रत्येक असे विविध प्रकारचे 5 दगड आहे. तर असे मंदिर वगैरे बघायला भेटतंय. आणि सर्वात शेवटीला महादेवाची पिंड बघायला मिळते मित्रांनो आपल्याला. आणि संपूर्ण गाभारा बघा ना मित्रांनो, कसं पूर्ण असं छान प्रकारे दिसतंय. किल्ल्याच्या वरती आल्यावर मित्रांनो आपल्याला हे पाण्याचं तळ बघायला मिळतंय. हे किल्ल्याच्या एवढ्या उंच भागावर पण मित्रांनो पाण्याचं एवढं मोठं तळ आहे, हे शक्य गोष्ट नाही आहे. आणि तळ्यामध्ये बघा मित्रांनो, महादेवाच्या नंदीच्या आकाराची मूर्ती दिसते मित्रांनो. हे तळ्याच्या दगडावरती ठेवलेली आहे आणि पूर्ण असं मोठं आकाराचं तळ आहे मित्रांनो. पाणी पण अजून आहे. आश्चर्यासारखी गोष्ट आहे, एवढ्या किल्ल्याच्या वरती एवढं मोठं तळ असणं. तळ्याच्या अगदीच पुढं आलं ना मित्रांनो, इथं एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. इथं पण एक पिंड आहे मित्रांनो.
या गडावरच्या सदरेचे काही भाग दिसत आहे मित्रांनो, पडलेत आता, सदरेवरच्या खोल्या वगैरे दिसत आहे. किल्ले राजमाची हा किल्ला बराच जुना असल्यामुळे, सुमारे 2500 वर्ष पूर्वी जुना असल्यामुळे या किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक वास्तू म्हणा, शिल्प म्हणा, अशा गोष्टी बघायला मिळतात मित्रांनो. तसं बघायला तर किल्ला खूपच छान आहे. दोन्ही म्हणा, दोन्ही बालेकिल्ले बघायला गेले ना तर खूप छान आहे. त्याच्या तुलनेत हा किल्ल्यामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत म्हणजे अजून ते टिकून आहे. आणि बुरुज म्हणा, महादरवाजा म्हणा, ते सगळं टिकून आहे मित्रांनो. आता आपण आहे अजून एका पाण्याचं टाकं मिळालं इथं बघा मित्रांनो आपल्याला. आणि बरोबर एक्झॅक्ट मागं हा खंडाळाचा घाट आहे आणि मागं आपल्याला सूर्यास्त दिसतोय. एक सुंदर वातावरण बघायला भेटतं मित्रांनो.
श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी.
आता आपले मस्त असे सनसेटचे वगैरे फोटोज वगैरे काढून झालेत. आता आपण गड उतार होतोय. आता आपले दोन्ही किल्ले मस्त असे छान प्रकारे फिरून झालेत. सर्व किल्ल्यांची माहिती आपण या ब्लॉगमध्ये दिली आहे आणि आपण आता ब्लॉग इथंच एंड करत आहे. आता मित्रांनो, ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि आपले सबस्क्राईब वाढले पाहिजे मित्रांनो. आपल्याला लवकरच 1000 सबस्क्राईब करायचे आहेत आणि ह्याच ह्याच्यावर आपण ब्लॉग एंड करतोय. तर आता मी गड उतार होतो आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा व अजून कोणत्या किल्ल्याची माहिती तुम्हाला हवी आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा.